सोबत तुम्ही पाहू शकता जरीचा कॉन्सेप्ट मिळणार आहे, सोबत तुम्हाला सिरोस्की डायमंडचं काम दिलेलं आहे. आणि कलरची जर मी गोष्ट करू, वाव, एकदम सुंदर कलर, म्हणजे नाही ना डार्क कलर आहे नाही ते सॉफ्ट कलर आहे. फोटो तुम्हाला दाखवून देते. साडी तुम्ही पाहू शकता. अहो, अशा प्रकारची साडी लग्न आता सध्या सीझन येणार आहे, लग्नाचा सीझन येणार आहे, मॅरेज सीझन येणार आहे, त्या पर्पजसाठी तुम्ही अशा प्रकारचे कलेक्शन आपल्या बिझनेसमध्ये ठेवू शकता. नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात आपण? बरे आहात का? तर मित्रांनो, मी आपली कनक परत एकदा आपल्या मनापासून स्वागत करते आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल Ajmera Fashion. तर मित्रांनो, आजची जी व्हरायटी आहेत ना, व्हरायटी सोबत मी काही इन्फॉर्मेशन पण देणार आहे. कुठली इन्फॉर्मेशन विचारताय ना, तर मित्रांनो आता सध्याला काय करायचं आहे की काही असे गर्ल्स आहेत, काही असे हाऊसवाईफ आहेत ज्यांना बिझनेस सुरुवात करायचा आहे, पण बिझनेस सुरुवात करण्यासाठी कुठला कलेक्शन बेस्ट आहे आणि कुठला कलेक्शनमध्ये आपण आपलं चांगला मार्जिन लावू शकतो, किंवा असा कुठला कलेक्शन आहे ज्याच्यामध्ये आपल्याला मार्जिन सोबत प्रॉफिट मिळायला पाहिजे आणि कुठला असला कलेक्शन आहे ज्याच्यामध्ये आपल्याला लॉस नाही व्हायला पाहिजे, पण थोडं ना थोडं तर आपल्याला प्रॉफिट तर मिळायला पाहिजे. लोक नाही सगळ्यांचंच असतं हो, कारण की ज्यांना बिझनेस करायचा आहे तो तुम्ही असो किंवा मी असो, बिझनेस कशाला करतो आपण? चांगला प्रॉफिटसाठी आणि चांगला आपल्याला पैसा मिळावा किंवा चांगला आपल्याला फायदा व्हावा. आणि काही लोक असे असतात ज्यांना बाहेर जाण्याची, जॉब करण्याची परवानगी नसते, पण स्वतःहून घरी बसून काहीतरी करायचं आहे. घरी बसण्यासाठी किती तर काम आहेत, पण त्याच्यामध्ये ती काम आपल्याला मिळावं का नाही मिळावं, परत त्या कामामध्ये किती सेफ आहे, किती हे आहे, त्याच्यामध्ये किती नुकसान आहे, किती फायदा आहे ते तर कळणार नाही. पण बिझनेस एक असं ऑप्शन आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला फायदा नक्की होणारच. कारण की आता समजून घ्या, फळ फ्रूट तर नाही आहे ना हो, कुठला कपडा पण त्याच्यामध्ये खराब होणार, जास्त दिवस राहिलं, जास्त वर्ष राहिलं तर खराब होणार नाही. कपडा एक असा आहे ज्याच्यामध्ये आपला अन्न वस्त्र निवारा, जसं अमिताभ बच्चनचा मूवी आहे ना, तुम्हाला माहीतच असेल ना, रोटी कपडा और मकान, तसंच आपल्या मराठीमध्ये एक वर्ड आहे ना, अन्न वस्त्र निवारा. तर त्याच्यामध्ये वस्त्र आपल्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे ते तुम्हाला माहीतच असणार ना. तर ह्या वस्त्रामध्ये जर तुम्ही बिझनेस करत असेल तर चांगला प्रॉफिट तर नक्कीच तुम्हाला मिळणार. तर चला आपण काय करूयात, काही कलेक्शनकडे वळणार आहोत. ती म्हणलं तर आपल्या ट्रेडिशनल साड्यांमध्ये, ह्याच्यामध्ये जर तुम्ही इन्व्हेस्ट केलात ना, मिनिमम तुम्ही सिंगल नाही हो, डबल मार्जिन तर चांगलाच कमावू शकता. तर आज मी तुम्हाला आणलेली आहे काही अशा व्हरायटी ज्याच्यामध्ये तुम्ही आणलेला आहात, खूपच ब्युटिफुल आहे. सॉफ्ट ऑर्गेन्झा पॅटर्नमध्ये तुम्हाला ही एक ट्रेडिशनल आउटफिट कलेक्शन मिळणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता जरीचा कॉन्सेप्ट मिळणार आहे, सोबत तुम्हाला सिरोस्की डायमंडचं काम दिलेलं आहे. आणि कलरची जर मी गोष्ट करू, वाव, एकदम सुंदर कलर, म्हणजे नाही ना डार्क कलर आहे नाही ते सॉफ्ट कलर आहे. तुम्हाला एक मिनिमम मिळणार आहे, ते ॲज युजल चांगलं यूज करणार आहे. नाईट वेअरला जर तुम्ही कॅरी केलात ना, एकदम पार्टी वेअरचा लुक तुम्हाला हे मिळणार आहे. प्रत्येक गोष्ट सिंगल नाही मिळणार आहे, सगळ्याच्या सगळ्या वस्तू तुम्हाला सेट टू सेट घ्यावं लागेल. जे आपले ओल्ड व्ह्युअर्स आहेत त्यांना माहीत असेल, जे आपले न्यू व्ह्युअर्स आपल्याशी जुळलेले आहेत त्यांच्यासाठी मी सांगू इच्छिते की या सगळ्या कलेक्शन आपल्याला सेट टू सेट बल्क क्वांटिटीमध्ये परचेस करणं गरजेचं आहे. तर आता मी तुम्हाला काही सिल्क फॅब्रिकमध्ये दाखवून देईन, जसं की तुम्ही फोटोजमध्ये पाहता ना, फोटो का दाखवते मी, ज्यांना ऑनलाईन ऑर्डर करायचं आहे, क्वेश्चन असं की मॅम ऑनलाईन ऑर्डर जे करतो आम्ही फोटोमध्ये बघून का तोच कलेक्शन आपल्याकडे येणार? हो नक्कीच. तर आता ही साडी पाहू शकता, आणि हे फोटो पाहू शकता. ॲज युजल तुम्हाला सेम कलेक्शन आहे, कारण ह्याच्यामध्ये थोडासा इफेक्ट तुम्हाला वाईट दिसणार आहे, पण हे तुम्ही ॲज युजल रिअल कॉन्सेप्टमध्ये तुम्ही पाहू शकता. ब्युटिफुल कलेक्शन आहे. कॉपर जरीचा ह्याच्यावरती यूज केलेला आहे. कलंकारी फिगर कॉन्सेप्ट तुम्हाला हे डिझाईन कॉन्सेप्ट दिसणार आहे. टेसल्स तुम्हाला दिलेला आहे. बॉक्स आयटममध्ये कलेक्शन मी तुम्हाला काही दाखवणार आहे. बॉक्सेस मी तुम्हाला दाखवून देते. बॉक्स किती अमेझिंग आहे पाहू शकता. म्हणजे बॉक्सवरती तुम्हाला फिगर कॉन्सेप्टचा डिझाईन दिलेला आहे. त्याच्यामध्ये ही साडी मिळालेली आहे आणि ही साडीमध्ये तुम्ही पाहू शकता प्रत्येक सीझनमध्ये प्रत्येक फेस्टिव्हमध्ये आपल्या मराठीचा गोष्टीच वेगळी. तर तुम्ही पाहू शकता ही साडी, फोटो तुम्हाला दाखवून देते. साडी तुम्ही पाहू शकता. अहो अशा प्रकारची साडी लग्न आता सध्या सीझन येणार आहे, लग्नाचा सीझन येणार आहे, मॅरेज सीझन येणार आहे, त्या पर्पजसाठी तुम्ही अशा प्रकारचे कलेक्शन आपल्या बिझनेसमध्ये ठेवू शकता. हाऊसवाईफ आहात ना तुम्ही, तर तुम्हाला अशा प्रकारचा बिझनेस तर कंपल्सरी ठेवायलाच पाहिजे. पाहू शकता कंपल्सरी फिगर कॉन्सेप्टचा डिझाईन तुम्हाला मिळणार आहे. कॉपर जरीचा ह्याच्यावरती विविंगचा तुम्हाला काम दिसणार आहे. सोबत नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवून देते. ही देखील तुम्हाला बॉक्स पॅकेजिंग मिळणार आहे. बॉक्स पॅकेजिंगचा एक फायदा काय असतो माहिती का, कस्टमरला अट्रॅक्ट करू शकता. तर त्याच्या अकॉर्डिंगली तुम्हाला ही वाली कलेक्शन तुम्हाला एक माहिती देते. 6 पीसचा सेट आहे, पाहू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला 6 पीसेस मिळणार आहेत. 6 पीसेस सेमच मिळेल का म्हणून अशी काही जणांची डाऊट नाही मित्रांनो. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स ऑप्शन भेटून जाईल आणि काही साड्या अशा असतात ज्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स ऑप्शन सुद्धा भेटणार आहेत. आता आपण थोडासे वळूयात एकदम एकदम कडक साडीकडे. कडक म्हणलं काय म्हणते मी, कडक का म्हणते असं म्हणताय ना, तर कडक म्हणण्याचा अर्थ काय, तर तुम्ही साडी पाहूनच म्हणणार किती ब्युटिफुल आहे. पाहू शकता संपूर्ण साडीवरती तुम्हाला ॲज अ 1 ग्रॅमचा जो एक डिझाईन कॉन्सेप्ट असतो ना तसा कॉन्सेप्ट भेटणार आहे. एकदम लाईट वेट फॅब्रिक राहणार आहे. सोबत डिझाईनची जर मी गोष्ट करू तर हे पाहू शकता मल्टी कलर्स याच्यावरती विविंगचा तुम्हाला काम दिसणार आहे. डिझाईन कॉन्सेप्ट तुम्हाला जर ह्या साडीचा बंचमध्ये पाहायचं असेल ना, Call करायला विसरू नका, WhatsApp करा. WhatsAppमध्ये तुम्हाला कुठलीही साडी आवडली ना स्क्रीनशॉट घ्यायचा आणि WhatsAppला सेंड करायचं आहे. तिथे तुम्हाला ॲज युजल संपूर्ण माहिती भेटून जाईल. हे बॉक्स आयटम राहणार आहे, लॅपटॉप साईज बॅग पाहू शकता. तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचं असेल ना तर हे अतिउत्तम कलेक्शन म्हणायला हरकत नाहीये. पाहू शकता ब्युटिफुल डार्क कलरचा कॉन्सेप्ट आहे. काही लोकांना लाईट कलर आवडतं, काही लोकांना डार्क कलर आवडतं, तर डार्क कलरच्या कॉन्सेप्टमध्ये ब्युटिफुल राहणार आहे. अजून एक कॉन्सेप्ट आहे बॉक्स पॅकेजिंगमध्ये, ही पाहू शकता. हे सुद्धा तुम्हाला डार्क कलरच्या कॉन्सेप्टमध्ये भेटणार आहे. पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता, क्वालिटी वाईज पॅकेजिंग देणार आहे. तर मित्रांनो काउंटरमध्ये आपल्याकडे हजारो डिझाईन्स आहेत, हजारो कलेक्शन आपल्याला इथे मिळणार आहे. पण काय टायमिंगमुळे, ड्युरेशनमुळे आपण काही कमीच कलेक्शन दाखवतो. पण हे सगळ्या कलेक्शन पाहायचं असेल वन व्हिडिओमध्ये नाही तर तुम्ही एका मोबाईलमध्ये पाहू शकता WhatsApp थ्रू. WhatsApp करायचं आहे, कुठली कलेक्शन पाहिजे तिथे टॅग करायचं आहे, त्यानुसार आम्ही तुम्हाला PDF send करू आणि तिकडनं तुम्ही सिलेक्शन करू शकता. आणि ऑनलाईन ऑर्डरचा प्रोसिजर Call केल्यावर तुम्हाला समजून येईल. तर चला मित्रांनो, मी आपल्याला त्याच्या धमाकेदार व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. टेक केअर, बाय आणि नमस्कार.